नमस्कार, मी विशाल पाटील. आपण पाहताय टीव्ही नाईन महाराष्ट्र आणि आता पाहूयात सविस्तर घडामोडी. दीपक केसरकरांवरती कारवाई करण्याचे संकेत शरद पवारांनी दिलेले आहेत. पक्षापेक्षा कुणीही मोठा नाही असं पवारांनी सिंधुदुर्गातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुनावलंय. आमच्या कार्यकर्त्यांना अवदसा आठवली असंही पवार आघाडीच्या सभेत म्हणालेले आहेत. पवारांनी सांगूनही दीपक केसरकर आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी निलेश राणेंचा प्रचार करण्यास नकार दिल्यानं पवारांनी त्यांना सुनावलेलं आहे. सावंतवाडीमधल्या प्रचार सभेपूर्वी आमदार दीपक केसरकरांना शरद पवारांनी खडसावल्याचंही समजतंय आणि यानंतर नाराज झालेल्या केसरकरांनी आमदारकीचा राजीनामा शरद पवारांकडे सोपवलाय.
माझ्या पक्षातल्या काही लोकांना यावेळी अवदसा आठवली, त्यांनी काहीतरी वेगळी भूमिका घेतली. मतभेद असतात, मतभिन्नता असते. खूप वेळेला अनेक जिल्ह्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रितपणानं जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या लढवत नाहीत, एकमेकाच्या विरुद्धही लढतो, भांड्याला भांडं लागतं, आवाज होतो. पण जेव्हा देशाचा प्रश्न असतो त्यावेळी या सगळ्या गोष्टी जो आम्ही दोघं विसरतो आणि देशाचा विचार करत असतो. पण काही लोक देशाचा प्रश्न असताना आपल्या घरातलं भांडण करत बसले, कारण नसताना काही वेगळी भूमिका घ्यायची. माझं स्वच्छ त्या ठिकाणी सांगणं आहे की आमच्या पक्षाच्या जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांनी या ठिकाणी भूमिका योग्य नाही घेतली.
तर शरद पवारांनी व्यक्त केलेली ही प्रतिक्रिया आपण बघितलं आणि त्याचबरोबर केसरकरांनाही त्यांनी सुनावल्याचं समजतंय. केसरकरांना सुनावल्यानंतर मात्र त्यांनी आपली नाराजी व्यक्त करत आपला राजीनामा शरद पवारांकडे दिल्याचं देखील कळतंय. शरद पवारांनी कार्यकर्त्यांना चांगलंच सुनावलेलं आहे. त्यापेक्षाही मोठी गोष्ट म्हणजे पक्षापेक्षा कुणीही मोठं नाही असं देखील खडसावून सांगताना ते दिसून आलेले होते. त्याचबरोबर केसरकरांची कान उघडणी केल्याचं देखील समजतंय आणि त्यामुळे नाराज असलेल्या केसरकरांनी अखेर आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे. शरद पवारांनी आज कार्यकर्त्यांना चांगलंच सुनावलेलं आहे आणि आपल्या कार्यकर्त्यांना अवदसा आठवली असं देखील ते बोलताना दिसून आलेले आहेत. केसरकरांनी मात्र लगेचच नाराज होऊन आमदारकीचा राजीनामा हा शरद पवारांकडे सुपूर्द केलेला आहे. आमच्या कार्यकर्त्यांना अवदसा आठवली असं खिन्नतेनं स्वतः पवार म्हणाले. आमचे प्रतिनिधी महेश सावंत यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. महेश, आज शरद पवार स्वतः उपस्थित होते आणि आपण ज्या प्रकारे बघतोय की राष्ट्रवादीनं निलेश राणेंचा जो आहे तो प्रचार करण्यास स्पष्टपणे तिथल्या कार्यकर्त्यांनी नकार दिल्याचं बघायला मिळालेलं होतं आणि त्यानंतर मात्र आज त्यांनी केसरकरांना चांगलंच सुनावल्याचं देखील कळतंय. काय नेमकं घडलंय?
अगदी बरोबर विशाल, शरद पवारांनी आपल्या प्रचार सभेच्या भाषणामध्ये अगदी स्पष्ट सांगितलं की हे सगळे अवदसा काही कार्यकर्त्यांना आठवलेली आहे. त्यानंतर शरद पवारांनी मीडियाशी बोलताना असं सांगितलं की दीपक केसरकर हा चांगला कार्यकर्ता होता, मात्र काही समजलं नाही तो असं का वागतोय, त्याने मुळात मी आल्यानंतर इथे उपस्थित राहायला हवं होतं, स्पष्टपणे अशी नाराजी व्यक्त केली. एकूणच ह्या जशा बातम्या जशा टीव्ही चॅनलवर झळकू लागल्या की दीपक केसरकरने राजीनामा दिला, संपूर्ण जिल्ह्यातून राष्ट्रवादीचे कार्यकर्ते यावेळेला दीपक केसरकर यांच्या घरी जमलेले आहेत. दीपक केसरकर त्यांच्याशी चर्चा करतायत. त्यानंतर काही वेळ दीपक केसरकरांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना दीपक केसरकर अतिशय सदगदित झाले होते, त्यांना बोलता येत नव्हतं, त्यांचं अश्रू अनावर झाले. ते अश्रू आवरत आवरत एवढंच म्हणाले की साहेबांची सूचना, साहेबांचा शब्द मला पाळता आला नाही, त्यामुळे कुठेतरी माझे अश्रू जे आहेत ते उमाळून आलेले आहेत. विशाल
नक्कीच, मात्र एका बाजूला ज्या प्रकारे शरद पवारांनी सुनावलेलं आहे आणि दुसरीकडे केसरकरांनी आपला राजीनामा सादर केलेला आहे, काय नेमकं पडद्याआड घडलेलं असू शकतंय, काय सांगाल?
विशाल, सगळं सगळं अगदी स्पष्ट आहे, कारण सुरुवातीलाच राष्ट्रवादीच्या सर्वोच्च नेत्याने उदय सामंत यांना शिष्टाईसाठी पाठवलं होतं, मात्र त्यांनाही त्यांची ही शिष्टाई या कार्यकर्त्यांनी नाकारली. त्यानंतर स्वतः कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड आले, अजित पवार आले आणि आता दस्तूर खुद्द पक्षाचे अध्यक्ष शरद पवार सुद्धा इथे आले असताना कार्यकर्ते मात्र कुठेही उपस्थित राहिले नाही. त्यांनी सरळ सरळ शरद पवारांच्या कार्यक्रमावर सुद्धा बहिष्कार घातला. हे कुठेतरी खटकणार होतं. कुठेतरी दीपक केसरकर व त्यांच्या समर्थकांनी समर्थकांनी नारायण राणे यांना धडा शिकवताना पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांनाच आव्हान दिल्यासारखं चित्र आहे.
नक्कीच महेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आमच्या कार्यकर्त्यांना अवदसा आठवली अशी प्रतिक्रिया पवारांनी दिलेली आहे. तर दुसरीकडे मात्र केसरकरांनीही घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये हळवे होऊन त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. निलेश राणेंच्या प्रचारासाठी सावंतवाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीची प्रचार सभा झाली. या सभेत मुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदींवर हल्लाबोल केला तर राणेंनी उद्धव ठाकरेंवर टीका केली. विरोधकांकडे मुद्देच नाहीत असा टोला राणेंनी लगावला तर मोदी हुकुमशाही आणू पाहतायत असा आरोप मुख्यमंत्र्यांनी केला.
पहिल्यांदा सर्व भारतीय जनता पक्ष.